IB7 news, आवाज नव्या युगाची.
मेहकरात बौद्ध उपासक उपासिकेचा भव्य शांती मार्च संपन्न. भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली मेहकर शहरात एप्रिल 11 रोजी काढण्यात आला होता. शांती मार्चमध्ये भिक्खू शिवली अंगुलीमाल थेरो, भिक्खू यशोदीप थेरो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमदार सिद्धार्थ खरात, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, शैलेश बावस्कर, प्राध्यापक डी. जी. गायकवाड सर, किशोर मुरलीधर आराख समिती अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू सरदार, गजानन जाधव, मुरलीधर गवई सह बौद्ध उपासक उपासिका, समता सैनिक दल सहभागी झाले होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सिद्धार्थ खरात बोलले की तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जगाला शांतीचा संदेश दिला. सगळीकडे जगात बौद्ध धर्म पसरलेला आहे. धर्म आपल्याला जगण्याचे शिकवतो, दुःख हरण करण्याचे काम धम्म करतो. आपला धर्म तथागतांच्या शिकवणुकीवर चालण्यासाठी हे महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात येण्यासाठी आपला लढा शांततेच्या मार्गाने सुरू आहे. विधानसभेत सुद्धा मी याबाबत आवाज उठवला आहे. मी आधी बौद्ध उपासक, नंतर आमदार आहे. लवकरच बुलढाणा जिल्ह्याचा शांती मार्च काढू, असेही ते बोलले. यावेळी मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे यांनी तर सूत्रसंचालन शैलेश बावस्कर यांनी केले. आभार सुरेश सरकटे यांनी मानले. तसेच मेहकर येथे एप्रिल 14ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. मेहकर समितीचे अध्यक्ष माननीय किशोर मुरलीधर आराख यांनी मिरवणुकीला मोठ्या संख्येने येण्यासाठी सर्व बौद्ध बंधू आणि भगिनी यांना आवाहन केले होते. IB7 न्यूजसाठी प्रदीप सरदार, तालुका प्रतिनिधी, मेहकर.
च्या उपस्थितीमध्ये, भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये हा आम्ही शांती मार्च काढला आणि सर्व मेहकर निवासी यांनी, उपासक उपासिकांनी या आंदोलनामध्ये सक्रिय असा सहभाग घेतला. त्या आंदोलकाचं खूप खूप धन्यवाद. आणि त्यासोबतच या मतदारसंघाचे खऱ्या अर्थाने आमदार असलेले सिद्धार्थ खरात साहेब, त्यांनी देखील उत्स्फूर्त एक ज्येष्ठ उपासक नागरिक म्हणून उत्स्फूर्त सहकार्य केलं. त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद, आभार. आणि विशेष म्हणजे त्यांनी देखील विधानसभेमध्ये आमदार म्हणून मुद्दा उचललेला आहे. म्हणजे आपल्या DM पासून ते CM पर्यंत आणि त्याचबरोबर नितीन सरकार यांचं जे आहे, नितीश कुमार सरकार, तिथल्या देखील DM पासून ते CM पर्यंत आमची मागणी पोहोचलेली आहे आणि PM पर्यंत आणि प्रेसिडेंट ऑफ इंडिया त्यांच्यापर्यंत देखील मागणी पोहोचवलेली आहे. लवकरच आपल्या मागण्या पूर्ण होतील अशी आम्हाला शाश्वती तिथल्या सरकारने देखील.
असं आहे की महाबोधी महाविहारचं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाला सर्वत्र देशभरातून पाठिंबा मिळतो आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन यशस्वी होणार आहे, कारण मागील 3 वेळा हा प्रयत्न झाला परंतु झाला नाही, ते यशस्वी झालं नाही. यावेळेस मात्र संपूर्ण देशभरातून याला अतिशय मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे तालुका तालुका, जिल्हा स्तर तसेच राज्यस्तर, विशेषतः महाराष्ट्रामध्ये लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मानंतर. आणि जेव्हा महाराष्ट्र एखादं आंदोलन हाती घेतं तेव्हा त्याचं महत्त्व वेगळं अधोरेखित होतं आणि म्हणून महाराष्ट्रातील खूप मोठी जनता या जंतर मंतरवर जाऊ शकेल जर त्यांनी जर लवकर नाही केलं तर. मला असं वाटतं की याची वेळ येणार नाही. आम्ही आता तालुक्यानंतर जिल्हा स्तरावर आता आणखी एक शांती मार्च करतो आहे. त्यानंतर राज्यस्तरावर आवश्यकता वाटल्यास करू. त्यानंतर मग यांच्या समेत मी स्वतः जे आमदार म्हणून नाही तर बौद्ध उपासक म्हणून या आंदोलनामध्ये शेवटपर्यंत सहभागी राहणार आहे. आंदोलनाची तीव्रता वाढणार आहे. त्यामुळं बिहार सरकारला यावरती निश्चितपणाने निर्णायक निर्णय घ्यावा लागेल.
फोटो काढायचे का?
मी पक्षाच्या संदर्भात नाही आहे. मी आमदार म्हणून इथे येतच नाही आहे. मी या ठिकाणी बौद्ध धर्माचा उपासक आणि महाबोधी महाविहार या आंदोलनाला संपूर्णपणानं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
आपल्या मदतीची आवश्यकता आहे.
पक्षाचा याला विरोध नाही आहे. पक्षाचा विरोध असण्याचं काही कारणच नाही. नाही नाही, पक्षाचा काही याला विरोध नाही आहे. हा समाजाचा प्रश्न आहे, बौद्ध धर्माचा प्रश्न आहे. मी बौद्ध उपासक आहे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं मी स्वतः आमदारकी माझ्या डोक्यात नाही, आमदारकी गेली खड्ड्यात, मी सोबत आहे समाजाच्या.
आणि मी सुद्धा आशा करतो की ज्या पद्धतीनं आपण भगवान बुद्धांना आपले प्रेरणास्थान मानतो, त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी अशोक सम्राटाचे वंशजसुद्धा आहोत. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जर आम्हाला क्रांती करायचं काम पडलं तर आम्ही कदापिही आमचा जीव जरी गेला तरीही आम्ही ही क्रांती थांबवणार नाही, अशी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आशा बाळगतो. व तसेच आपल्या IB7चे प्रतिनिधी आदरणीय प्रदीप सरदार साहेब यांनीसुद्धा या कार्यक्रमाचं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शूट करून हे अतिशय चांगल्या भारतभर पोहोचण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आमचे भिकाजी दाभाडे साहेब हे सुद्धा पत्रकार आहेत, यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने वेळ देऊन या माध्यमातून हा आवाज, हा मोर्चा अतिशय भव्यदिव्य या ठिकाणी चांगला शांततेत पार पाडलेला आहे. असेच मी या IB7चे सरदार साहेबाचे भिकाजी दाभाडे साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.